हॅलो एव्हरीवन, तर आज आहे माझ्या बहिणीचा साखरपुडा, माझ्या छोट्या बहिणीचा. तर आज छान असा व्हिडिओ होणार आहे. तर इथून मी आता जे मंडप वगैरे आम्ही तयार केलेला आहे, तर स्टेजवरून व्हिडिओ सुरुवात झालेली आहे व्हिडिओला. तर असं सुंदर असं डेकोरेशन झालं होतं साखरपुड्याचं. आता इथं घरातले सगळे मंडळी आहेत माझ्या, म्हणजे माहेरची सगळी फॅमिली आहे. तर एक एक करून मी सांगेलच तुम्हाला, या अगोदरही सांगितले होते, आता परत एक वेळेस सांगेल. आता हे सगळे भाऊ आहेत माझे आणि नवरी आहे. नवरीचं इथं फोटो सेशन चालू आहे. तर खाली काही फोटो झाले. आता आम्ही सगळे म्हणजे बहिणी आणि भाऊ सगळे मिळून नवरीला घेऊन वरती फोटो काढण्यासाठी आले वरती गच्चीवरती, टेरेसवरती. आणि ह्या आम्ही सगळ्याजणी बहिणी आहोत. मस्त असं तयार झालो आहे आम्ही. आता साखरपुडा काही थोड्या वेळात होणारच आहे. मुलाकडले लोक आता थोड्या वेळात येतीलच. म्हटलं ते येण्याच्या अगोदर मग थोडंसं फोटो सेशन करून घ्यावं म्हणून आम्ही आलो आहे. ही आहे नवरी. आता खाली आलो आम्ही फोटो काढण्यासाठी.
सुरुवात करणार आहोत. आजूबाजूला थांबलेल्या सर्व पाहुणे मंडळींना मी विनंती करतो, आपण या साक्षगंध विधीतील योग्य स्थानापन्न व्हावं. साक्षगंध सोहळ्याचे विधिकर्ते प्राध्यापक CM Kable सरांना विनंती करतो, आपण या मंचावर यावं आणि आपण पुन्हा या साक्षगंधाच्या सोहळ्याची
यानंतर इथं बघा, मुलाकडले सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत. तर ते आल्यानंतर आधी आहेराचं करून घेतले एकमेकाला. आहेराचा आधी प्रोग्राम झाला, मग नंतर मग साखरपुड्याचा कार्यक्रम झाला. तीच इथं आता आहेर चालू आहेत. ही माझी मोठी काकू आहे, काका आहेत. आता आहेर झाले आणि ही मस्त अशी जोडी माझी बहीण आणि तिचे मिस्टर.
ज्यांना शक्य आहे त्यांनी गुडघ्यावर बसावं आणि हृदय असे हात जोडून आता आपण करवली अभिमानाने आज
तर आता इथं तेच आता एकमेकाला अंगठी घालायचा हे चालला आहे, प्रोग्राम चालला आहे.
क्षीरसागर परिवाराची सौभाग्य चंद्रमणी यांना एक सोन्याची अंगठी प्रदान करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे क्षीरसागर परिवाराच्या वतीनं शेलारकर परिवाराची कन्या अपूर्वा ला या साक्षगंधाच्या प्रसंगी सोन्याची अंगठी या ठिकाणी सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येत आहे.
शेलारकर परिवारांचे ज्येष्ठ सदस्य आयुष्यमान वसंतरावजी शेलारकर आणि आयुष्यमती कमलताई शेलारकर यांच्या वतीनं नियोजित दारक क्षीरसागर परिवारांचे सत्व चंद्रमणी यांना या साक्षगंधाच्या निमित्तानं पुष्पहारांनी त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. मी वसंतरावजी शेलारकर यांना विनंती करतो, आपण या विधी मंचावर यावं आणि क्षीरसागर परिवारांचे सत्व चंद्रमणी यांचं पुष्पहाराने स्वागत करावं.
या ठिकाणी
वसंतरावजी संभाजी शेलारकर.
वसंतरावजी संभाजी शेलारकर हे या ठिकाणी आजचे साक्षगंधाचे वर चंद्रमणी यांच्या भविष्यामध्ये ते आपले जावई या नात्यानं आज त्यांचं पुष्पहार घालून स्वागत करत आहेत.
उठून करतीस का?
घाला हात. हेला घाला हात.
किती गोंधळ झाला.
त्याचप्रमाणे
हा.
त्याचप्रमाणे आशाताई क्षीरसागर.
या वर या.
क्षीरसागर परिवारांचे ज्येष्ठ आशाताई क्षीरसागर यांना मी विनंती करतो, आपण या साक्षगंधाच्या निमित्तानं नियोजित वधू अपूर्वा हिचं पुष्पहाराने स्वागत करावं. प्रियजन हो, शेलारकर परिवार आणि क्षीरसागर परिवार हे दोन परिवार यापुढे आपल्या साक्षीनं, आपल्या सर्वांच्या उपस्थितीनं पिढ्यानपिढ्या एकमेकांना हे ओळखणार आहेत, चंद्रमणी आणि अपूर्वा या दोन सत्वांच्या माध्यमातून.
या. हा, आता इकडे फिरा.
याला पुरून सरक म्हणावायची.
बसा गुडघ्यावर. बसा खाली बसा.
साक्षगंधाचा कार्यक्रम एकदम छान पद्धतीने सुंदर असा पार पडला. आता नवरा नवरी जेवायला बसलेत, सोबत आम्ही सगळे मिळूनच बसलोय. तर एकमेकाला गोड खाऊ घाला म्हणून चाललं होतं, सगळे सांगत होते. तर इथं त्यांचं चाललंय थोडंसं, आता एकदम नवीन आयुष्याला सुरुवात आहे त्यांच्या आणि एकदम मजाक मस्ती चालू आहे. तर आता ते एकमेकाला खाऊ घालतायत. यानंतर लग्न कार्य म्हणल्यावर डान्स शिवाय तर पूर्ण होणारच नाही. आता आमच्या पोरी तर खूप एक्सायटेड होत्या. आता श्रेयाला माऊचं लग्न आणि बाकीच्या जे आहेत ना त्यांना आत्तूचं लग्न. आता असं त्यांचं चालू होतं की आत्तूच्या लग्नात खूप धमाल करायची म्हणून. तर आता इथं त्यांचा डान्स चाललाय, बघा सगळेजण. डान्सचा प्रोग्राम चालूच होता इकडे. डान्सचा प्रोग्राम झाल्याच्या नंतर इथं सगळ्यांनी गाणं म्हटलं रात्री, म्हणजे ज्यांना ज्यांना गाणं आवडतंय त्यांनी सगळ्यांनी. आता हा जो म्हणतो हा माझा भाऊ आहे, हा ह्याला अलिबागला इंजिनियर आहे, तो म्हणतोय गाणं. त्याचाही आवाज खूप सुंदर आहे. आणि आता काय कॉपीराईट येते म्हणून मी आवाज तर वाढवू शकत नाही. आणि असा प्रोग्राम छान प्रकारे पार पडला. श्रेयाच्या डॅडीने गाणे म्हणले, नंतर माझ्या दुसऱ्या 2 नंबरच्या बहिणीनं सुद्धा छान गाणं म्हणलं, श्रेयानं म्हणले, सगळ्यांनी असं म्हणजे सकाळपासून जी धमाल चालू होती ते दिवस अख्खा म्हणजे वेळ कसा गेला हे आम्हाला कळालंच नाही. एकामागं एक एकामागं एक असे प्रोग्राम पार पडले. आणि असा होता माझ्या बहिणीच्या साक्षगंधाचा कार्यक्रम. नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आता पुढे पण व्हिडिओ येणार आहेत, हळदीचे, नंतर वाघिणसा, लग्न, असं एकामागं एक आमच्या घरामध्ये प्रोग्राम आहेत. आणि नक्कीच तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आणि भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता हा कार्यक्रम असाच चालू राहणार आहे. जवळपास आम्ही रात्री 12-1पर्यंत धमाल आमची चालूच होती. गाण्याच्या नंतर थोडा डान्स झाला, सगळ्यांनी डान्स केला.